नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी कविता, बंगलोरमध्ये राहते. लहानपणापासून मला अंगदुखीचा त्रास होता. आधी मला मानेचा स्पॉन्डिलायटिस होता व मुलं झाल्यानंतर पाठदुखीचा त्रास होऊ लागला. नंतर माझा पाय दुखायला सुरुवात झाली आणि या सर्व गोष्टींमुळे अंग दुखत असायचे. आंतरिक दुःख नव्हते, ही श्री परमज्योती कल्कींची कृपा होती, पण सतत मला शारीरिक वेदना होत्या. सकाळच्या वेळी मी 1.5 तास व्यायाम करायची, त्यानंतरच मी माझी रोजची कामं करू शकत होते. प्रक्रियेत दासाजींनी सांगितले की श्री परमज्योति अम्मा भगवान लाईट बीइंग्ससह येतील, जे सत्कर्म डाउनलोड करतील व आपल्याला चांगले आरोग्य प्रदान करतील. मी प्रक्रियेत भाग घेतला आणि श्री परमज्योती कल्कींनी माझ्या कानाच्या व हनुवटीच्या मध्ये कुठेतरी सर्जरी केल्याचे मला जाणवले. माझ्या सहस्रार चक्रात प्रकाश प्रवेश करत असल्याचेही मी बघितले. प्रक्रिया संपल्यानंतर श्री परमज्योती कल्कींना मी माझे आभार व्यक्त केले व झोपून गेले. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी उठले तेव्हा माझ्या शरीरात जाणवेल इतका बदल झाल्याचे बघून मी गोंधळात पडले. माझ्या शरीरात वेदना होत नसल्याचे मला नंतर लक्षात आले. 20 दिवस झाले, माझ्या शरीरात अजिबात वेदना नव्हती. असा अद्भुत चमत्कार बघून मला अतोनात आनंद झाला. श्री परमज्योती कल्कींची मी खूप आभारी आहे. श्री परमज्योती कल्कींना माझी अपार कृतज्ञता.